Audio Jungle. Audio Jungle.
लाचारांच्या संगती राहण्यापेक्षा विचारांच्या संगती राहावे अशी प्रचिती जर आपल्यावर आल्यावर आपण असेच म्हणाल ना, आपण बचत आहात. पत्रकार संजय खांडेकर यांचा मार्मिक लेख आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. पत्रकार प्रतिनिधी संजय खांडेकर यांची रिपोर्ट विलक्षण योग असतो तो असा ज्याची फलस्मृती अनपेक्षित होऊ शकते. रविवारी वृत्तपत्रात लोकनाथ यशवंत लिखित लेख मी माझ्या आपली सामाजिक व राजकीय चळवळ ह्या व्हॉट्सॲप ग्रुपवर वाचला. त्या लेखात प्रसिद्ध साहित्यिक, लेखक, संवादक, भाष्यकार, नाटककार, ज्येष्ठ पत्रकार, चित्रपट कथा लेखक, आंबेडकरी चळवळीतील प्रेरणादायी व्यक्तिमत्व प्राध्यापक प्रभाकर दुपारे यांनी त्यांच्या जीवनावर आधारित रेलवाई ही कादंबरी लिहून नवोदितांच्या मनावर विलक्षण प्रभाव पाडणाऱ्या ह्या रेलवाई कादंबरी बाबत वाचताच मन राहावल्या गेले नाही. माझ्याकडे दुपारे सरांचा संपर्क क्रमांक होता, त्यामुळे लगेच मी व्हॉट्सॲपवर त्यांना मेसेज केला, मला तुमची कादंबरी घ्यायची आहे. काल सकाळी सात वाजताच्या सुमारास त्यांचा फोन आला व मला म्हणाले, जर तुम्हाला पुस्तक हवे असेल तर जमेल तेव्हा तुम्ही नागपूरला या, मी अमुक ठिकाणी तुम्हाला पुस्तक आणून देईल. मला आश्चर्याचा धक्काच बसला, एवढे मोठे व्यक्तिमत्व माझ्या सारख्या सर्वसाधारण व्यक्तीसाठी किती तत्परतेने व सहजपणे उपलब्ध होऊ शकते. तसाही काल मार्च वीस हा दिवस म्हणजे चवदार तळे मुक्ती आंदोलनाचा दिवस आणि कालच कळमेश्वर येथे बुद्ध गया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समिती उदारा मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ कळमेश्वरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रेल्वे स्टेशन जवळील ते कळमेश्वर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यात सहभागी दर्शवल्यानंतर सायंकाळी माझे दैनंदिन कार्यासोबतच प्राध्यापक दुपारे सरांच्या घरी जाण्यायोग आला आणि सरांची वेळ घेऊन मी त्यांच्या घरी गेलो. त्यांनी माझी विचारपूस केली. त्यांनी मला सांगितले की आजकाल आंबेडकरी चळवळ रडायला लागली, सर्व लोक स्वतःला मोठं म्हणून घेतो व दिशाहीन वागतात. त्यांनी सांगितले की मी लोकमत पेपरचा ज्येष्ठ पत्रकार म्हणून काम केले तर नागपूर येथील टिळक पत्रकार भवनाचा ट्रस्टी म्हणून काम करतो. मी लिहिलेल्या कथा कादंबऱ्या प्रसिद्ध झाल्या. त्यासह ऑक्टोबर दोन हजार विसावा मी लिहिलेल्या बुद्धमय थायलंड ह्या पुस्तकात तेथील लोकांचा बुद्ध धम्मावर किती विश्वास, शिलाचरण करून तो देश कसा बुद्धमय झाला याच रेखांकन स्वतः तिथं राहून केले. ते म्हणाले, आता माझ्याजवळ सीमित पुस्तक राहिले आहे, त्यावर ताटकन मी ते पुस्तक खरेदी करण्याची तयारी दाखवली. हे माझं वागणं बोलणं त्यांना कसं वाटलं माहिती नाही, परंतु तेवढ्याच स्नेहाने त्यांनी मला रेलवाई कादंबरी व बुद्धमय थायलंड हे पुस्तक दिल. मी त्यांना म्हणालो, मला तुम्ही पुस्तक देताना फोटो काढायचा. लगेच त्यांनी नातवाला बोलावून घेत माझ्यासोबत फोटो काढला. हा आनंद मला द्विगुणित करून गेला. मला वाटले लाचारांच्या संगती राहण्यापेक्षा विचारांच्या संगती राहावे. आपण हा माझा लेख पूर्णपणे वाचला असेल तर कृपया आपण कमेंटद्वारे सांगावे कसा वाटला प्रसंग. ही घटना स्वतः पत्रकार म्हणून काम करणाऱ्या पत्रकार संजय खांडेकर यांच्या जीवनावर आधारित आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य.